नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आपला जो आजचा विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो आहे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले balsangopan yojana, याच्याबद्दल आजचा आपला व्हिडिओ आहे. मी मागे हा व्हिडिओ बनवला होता, तुम्ही स्क्रीनवरती ती इमेज बघू शकता. तर या व्हिडिओला भरपूर रिस्पॉन्स मिळालेला आहे. पण आता या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेमध्ये आता जे रक्कम आहे ते थेट बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करणे चालू आहे, म्हणजे पैसे येणे चालू झाले आहे. तर अजून जो कोणी या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेमध्ये फॉर्म भरलेला असेल त्यांना अजून त्यांच्या अकाउंटमध्ये अजून पैसे मिळालेले नसेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. मागे हा व्हिडिओ मी बनवला होता. तर मंडळी, त्या व्हिडिओमध्ये मी नियम, अटी, पात्रता काय लागणार आहे, वयाची अट काय आहे, अर्ज कुठे करावा लागणार आहे, ही सगळी माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर मंडळी, त्या व्हिडिओची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन देईन, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा, तरच तुम्हाला समजेल balsangopan yojana ही काय आहे. तर ठीक आहे, तर या बाल संगोपन योजनेमध्ये आता पैसे मिळणे चालू झाले आहे. तर अजून तुम्हाला जर तुमच्या खात्यामध्ये नसेल मिळाले, ज्यांनी ज्या बाल संगोपन योजनेमध्ये जर फॉर्म भरला असेल अजून त्यांना पैसे मिळाले नसेल तर का नाही मिळाले, काय प्रॉब्लेम झाला आहे, तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मी हा मागे व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये पात्रता, अटी, नियम वगैरे सगळे सांगितले आहेत. ठीक आहे, तो जाऊन व्हिडिओ जो आहे तो जाऊन नक्की बघा. ठीक आहे, मी या व्हिडिओच्या अखेर पण तो व्हिडिओ लावणार आहे. तर मंडळी, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की ही क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले balsangopan yojana काय आहे. तर मंडळी, आता त्या बाल संगोपन योजनेचे जे आहे पैसे ट्रान्सफर करणे त्याच्या अकाउंटमध्ये, ज्यांनी पण फॉर्म भरला आहे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आता येण्यास सुरुवात झालेली आहे. अजून जर तुम्हाला ज्यांनी पण फॉर्म भरलेला अजून त्यांच्या खात्यामध्ये अजून एक रुपया पण नसेल आला या बाल संगोपन योजनेचा, तर काय प्रॉब्लेम आहे तर आपण आता जाणून घेणार आहोत. बाल संगोपन योजनेतील सर्व लाभार्थी यांच्या पालकांना सूचित करण्यात येत आहे की मागील वर्षी व तत्पूर्वीच्या बाल संगोपन योजनेतील लाभार्थ्याच्या खात्यामध्ये लाभाची रक्कम पाठविण्याचे काम महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे येथून प्रगतीपथावर आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जसे लाडक्या बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्याच्या खात्यावरती जमा झाले, त्याच प्रकारे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे टाकण्यात येत आहेत. म्हणजे जे पैसे आहेत ते डीबीटी मार्फत येत आहेत. लाडकी बहीण योजनेत जसे डीबीटी मार्फत पैसे खात्यावरती ट्रान्सफर होत आहेत, त्याच प्रकारे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर सुद्धा डीबीटी द्वारेच पैसे येणार आहेत.
ओके, यासाठी सर्व लाभार्थ्यांच्या पालकांना वरिष्ठ कार्यालयातून काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व लाभार्थ्यांच्या पालकांनी आपल्या मुलांचे म्हणजे बाल संगोपन योजनेतील लाभार्थ्यांचे सर्वप्रथम बँक खाते उघडणे अनिवार्य आहे. म्हणजे जे मुलांचं खातं आहे ते उघडणं अनिवार्य आहे, म्हणजे त्यांचंच खातं तेथे चालणार आहे बाल संगोपन योजनेमध्ये मुलांचं. ठीक आहे, त्यामध्ये जो लाभार्थी 10 वर्षाच्या वरील आहे त्याचे वैयक्तिक खाते व जो लाभार्थी 10 वर्षाच्या खालील आहे त्या मुलांचे पालकासोबत जॉईंट खाते काढून घ्यायचे आहे. म्हणजे 10 वर्षाच्या वरून जे मुलं आहे त्याचं स्वतःचं स्वतंत्र अकाउंट काढायचं आहे त्या मुलाचं, आणि जे 10 वर्षाच्या खालील मुले आहेत त्यांचं पालकासोबत जॉईंट अकाउंट काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तसेच त्या खात्याला आधार सोबत लिंक करणे गरजेचे आहे, म्हणजे अनिवार्य आहे. म्हणजे जे डीबीटी आहे ते ॲक्टिव्ह दाखवलं पाहिजे. ते डीबीटी ॲक्टिव्ह कसं करायचं तो पण मी व्हिडिओ बनवला आहे. ओके, जर त्या खात्याला आधार सीडिंग नसल्यास म्हणजे डीबीटी ॲक्टिव्ह नसल्यास, आधार कार्ड लिंक नसल्यास त्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत, कारण हे जे पैसे आहेत बालसंगोपन योजनेचे ते डीबीटी मार्फत पाठवण्यात येत आहेत. जे मुख्य ऑफिस आहे पुणेमधून, आयुक्तालयामधून, तर माझ्या जिल्ह्यातून चंद्रपूर जिल्ह्यामधून 1755 लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहेत. ठीक आहे, मीच त्यांचे फॉर्म भरून दिलेले होते. ठीक आहे, तर त्यांच्या खात्यामध्ये सगळ्यांचे फॉर्म नाही भरून दिले, काही जणांचे मी फॉर्म भरून दिले, कमीत कमी तरी पण हो 17-18 फॉर्म असतील मी भरून दिलेले आहेत. ठीक आहे, तर त्यांच्या खात्यामध्ये पण पैसे आलेले आहेत. माझ्या जिल्ह्यातून मी जे फॉर्म भरले आहेत तर माझ्या जिल्ह्यातून असे आहेत 1755 म्हणजे 1755 लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत माझ्या जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. जे 1755 लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांमधून फक्त 587 लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा झालेले आहे. जे बाकी आहेत जे लाभार्थी त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसा आलेला नाही, पण तिकडून पैसा पाठवलेला आहे. कारण काय आहे, त्यांच्यामध्ये अकाउंटमध्ये का नाही गेले, कारण त्यांच्या आधार लिंक नाही आहे, डीबीटी ॲक्टिव्ह नाही आहे. ओके, म्हणून त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे गेलेले नाही. म्हणून सांगतो तुम्ही सर्वात आधी आधार लिंक करून घ्या, डीबीटी ॲक्टिव्ह असलं पाहिजे. कसं चेक करायचं मी ते मागं सांगितलं आहे. ओके, तर मंडळी डिसेंबरच्या 6 तारखेपर्यंत तुम्हाला हे जे डीबीटी आहे तुमच्या अकाउंटला लिंक करून घ्यायची आहे. डिसेंबरची 6 तारीख आहे. ज्या लाभार्थ्याकडे बँक खाते नाही त्यांनी पोस्टाचं खातं उघडायचं आहे. डिजिटल अकाउंट एका दिवसात निघते आणि आधार लिंक पण होते एका दिवसामध्ये, म्हणजे 24 तासामध्ये पण आधार लिंक होऊन जाते त्या पोस्ट पेमेंट बँकेमध्ये. पोस्टाचं खातं काढायचं आहे डिजिटल अकाउंट, ठीक आहे, एका दिवसात निघते आणि एका दिवसात डीबीटी ॲक्टिव्ह होऊन जाते, म्हणजे तुमचा आधार लिंक होऊन जाते. ठीक आहे, ते खातं काढल्यानंतर पोस्टाचं डिजिटल अकाउंट काढल्यानंतर ते त्याची झेरॉक्स घेऊन तुम्हाला महिला व बाल विकास विभागाच्या ऑफिसमध्ये जायचं आहे, तुमच्या जिल्ह्यामध्येच राहते. ठीक आहे, जिल्हा परिषदमध्ये तिथे जायचं आणि तो त्यांना ते द्यायचं आहे.
ठीक आहे, तर ते अपडेट करून टाकतील. जे जुनं अकाउंट आहे ते काढून टाकतील आणि जे नवीन अकाउंट आहे मुलाचं ते अपडेट तिथे करून टाकतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही मंडळी माहिती होती. जर मंडळी तुम्ही या कामाला म्हणजे कोणत्या बँक खात्याच्या कामाला जे आधार लिंक आहे त्याच्या कामाला जर तुम्ही लक्ष नाही दिलं तर त्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा होणार नाही बाल संगोपन योजनेत, असे जे पुणेमधलं आयुक्तालय आहे त्यांनी ही सूचना काढलेली आहे. तर लवकरात लवकर ज्यांनी फॉर्म भरला आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेमध्ये त्यांनी लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला डीबीटी लिंक करून घ्या. जर नसेल हो तर तुम्ही पोस्टाचा खाता काढा, डिजिटल अकाउंट एका दिवसात खाता पण निघते आणि एका दिवसात तुमचा आधार त्या खात्याला लिंक पण होऊन जाते. तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी भेटूया आपण उद्याला. नमस्कार.